तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज गणपतीचा नववा दिवस आणि आज आपला दरवर्षी राहत असतो भंडारा आणि आज आहे आपला भंडारा. त्याच्यासाठी लवकरच कपडे गिपडे घालून लवकर तयार व्हायचं होतं, पण रात्री भंडाऱ्यात जे काही स्वयंपाक चालू होता त्याच्यात झोपायला उशीर झाला. 1:30 वाजला होता झोपायला आणि आता 10 वाजता आहे, 9:45 आहे की नाही, 9:45 वाजता आहे. आणि चला आता मग भंडाऱ्याकडे, म्हणजे गणपती समोर तिथेच आपला भंडारा, पूर्ण गावासाठी भंडारा आहे आपला. तर चला. आधी तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपल्याला ट्रॅक्टर आणायचा मौका भेटलेला आहे. टायली न्यायची आपल्याला ती. हा, टायली जाऊ विशाल भाऊ आपले. स्वतः ट्रॅक्टर जोडताना आपण थोडं लांबच आहे. शाबास, जमलं. हे नाही लावायचं ना, हे कुठतरी लावा. आणि आता चला.
तर मित्रांनो, आता स्वयंपाक वगैरे पूर्ण कंप्लीट झाला आहे आणि पंक्ती वगैरे बी बसलेलं आहे. ते दाखीत नाही कारण की ते दाखवणं योग्य नाही. आणि आपला मंदिर जे की इथं पूर्ण पंक्ती वगैरे बसल्या होत्या, आता आम्ही ते साफ करतोय, तुम्ही बघा. आणि
आता असं आता सगळा भंडारा संपलेला आहे आमचा आणि सगळे रुद्रशंभू गणेश मित्र मंडळाचे सगळे कार्यकर्ते इथं काम करताय. मंदिर वगैरे पुरी गल्ली धुवून काढताय, ते गल्ली टाकायची. आणि इकडं मोटर चालू आहे ना, आम्हाला काम भेटलेलं आहे. झाडू झाडू मारत आहे. आपले सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार वगैरे ते सगळे स्वयंपाकघराकडे काम करत आहे. आणि अध्यक्ष बनले हे सचिव आहे, हे पन्नेवाले सगळे भांगारले
तिकडून जमा केलं, इकडून चाललं.
आणि हे आपले भाषेभाऊ आहे दोन्ही. तसेच मी सगळं काही सुरळीत झालेलं आहे आमचा भंडारा वगैरे. आणि हे आपले मोठे, सर्वात मोठे बंधू, हे स्वतः मंदिर धुतांनी आणि यांचं आणि सर्वांचे लाडके दादा, हे यांचं खूप मोठं योगदान आहे आजच्या भंडाऱ्याला. कोणते अमोल भाऊ? हे अमोल भाऊ भंगारवाले, अमोल भाऊ भंगारवाले स्वतः. तसेच आता एवढं धुणं झाल्यावर आपल्याला सगळ्यांना नाचायचं आहे. चला तर आता नाचतानाच भेटू सगळे. तर एक मिनिट थांबा. आपले खजिनदार साहेब, कस काय झाला भंडारा?
एकदम व्यवस्थित झालेला आहे. फक्त आता आहे ना, जे राहिलेले सॅम्पल उचलून घ्या.
हा, आणि याच्यानंतर आपल्याला जेवण वगैरे करून मग काय करायचं आहे?
आपले जे सभासद आहे त्यांना सगळ्यांना जेवू घालणे आणि आरतीचा कार्यक्रम करणे.
आणि त्याच्यानंतर नाचाचा कार्यक्रम होईल का पोराचा असेल?
नक्की होईल, 100% होणार.
हे आपले गजू भाऊ.
जरी आम्ही गौतम पाटील नाही आणली, पण आम्ही नाचणार
हा, नाचणार आहे. एवढे हरिपाठ झाल्याच्या नंतर
तरी आमचे मंगेश भाऊचा एक डान्स होणार आहे मस्तपैकी.
हा.
मंगेश भाऊ पण नाचणार आहे आज, तर त्यांना इतकी खुशी झाली, सारं गाव जेवलं त्यांच्या भंडाऱ्यात.
मंगेश भाऊ, काय वाटतं, कसं काय झाला आपला भंडारा?
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपला झालेला आहे
आणि सर्वांचे आभार.
आणि डान्सचा कार्यक्रम.
सर्वांचे आभार. पूर्ण गावकरी आमचं अन्नदान ते काय ते अन्नदान झालेलं आहे.
अन्नदान झालेलं आहे आपल्या पूर्ण गावाला.
सर्व जेवून गेल्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.
दोन शब्द.
आजी भाऊ दोन शब्द बोलतील या गोष्ट.
दाजी भाऊ दोन शब्द बोलले.
भंडारा एकदम मस्त झाला.
आणि
खुशालाच जेवलो, मस्त नियोजन.
दाबून जेवलं पूर्ण गाव.
पूर ताकदीनं.
इथं आता सप्ताचा काय सप्ताह म्हणते, सप्ताह नाही, हरिपाठ चालू झालेला आहे. आणि चक्रधर भाऊ आपले कस काय झाला भंडारा? असं झालं, कस काय झालं? इकडे जवळची मला सांग.
दडशीन बोल ना.
तर मित्रांनो, आपण जी तुम्हाला टायली आणली होती, नाही थांबा थांबा थांबा, ते आपण त्या विशालची टायली आणली होती, राहुल भाई टायली तिथं होती, पण आपण इकडे टायली आणली, त्याच्यामुळे आता आपली दैन वगैरे इथं पायाला लोटा लागून पुरी टायली. हो चला घ्या भाऊ, ट्रॅक्टर चालू करा, चला.
तर मित्रांनो, आम्ही सगळं भंडाराचे वेस्टेज खाली करून डायरेक्ट आलोय आता आरतीसाठी. तर मित्रांनो, आपली आरती वगैरे झालेली आहे आणि आता इथे चालू आहे एन्जॉय. आपले सगळे कार्यकर्ते इथं आहे, नाचताय. खाली पूर्ण सेटअप तयार केलेला आहे, लाईट वगैरे सगळे लावलेले आहे, पण लाईटासमोर कोणीच नाचत नाही, कारण की पूर्ण गावातील लोक गल्लीमध्ये आहे. त्याच्या बाद
तर मित्रांनो, आता गावापासून नाचत होतो आम्ही इथे आणि हे आपले रोहन भाऊ, आम्ही इथं नाचलो बिचलो आणि आपल्या गावातली स्वामीची पालखी आलेली आहे, त्याच्यामुळं आता बंद केलं. पालखी केल्याच्या नंतर उद्या एकदा चालू होऊ. तर चला नाचण्यासाठी चालू, चप्पल गिप्पल घाल, चला ना भाऊ पालखी.
तर मित्रांनो, आता पालखी आपल्या गणपती बाप्पा समोर आलेली आहे आणि आपण दर्शन वगैरे घेतले पालखीचे. आता पालखी गेल्याच्या नंतर डायरेक्ट आपला आता नाचाचा कार्यक्रम.